मी सतिश शिंदे. सर्वप्रथम लपलेलं पानच्या टीमचं मनपूर्वक आभार आम्हाला संधी दिल्याबद्दल. कविता सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी माझी चारोळी ऐकवतो, मग कविता सुरू करतो. माझ्या नजरेतून प्रेम. प्रेम काय असतं ते खरं प्रेम झाल्यावर कळतं. प्रेम काय असतं ते खरं प्रेम झाल्यावर कळतं. ओढ काय असते ते जीव लावल्यावर कळतं. प्रेमात अंतर्मनाचा अभ्यास केला की प्रेम हे जगायला शिकवतं. प्रेमात अंतर्मनाचा अभ्यास केला की प्रेम हे जगायला शिकवतं. प्रेम जर चुकीच्या माणसावर केलं तर प्रेम हे दिशाहीन करतं. प्रेम तर शब्द आहे फक्त अडीच अक्षरांचा. प्रेम तर शब्द आहे फक्त अडीच अक्षरांचा, पण ते अक्षर नीट गिरवण्यासाठी एकमेकांचं मन पण नीट वाचावं लागतं. फक्त आजकाल निस्वार्थ प्रेमाचा झरा कुणाच्या मनात वाहत नाही. फक्त आजकाल निस्वार्थ प्रेमाचा झरा कुणाच्या मनात वाहत नाही, म्हणून प्रेमाचा खरा अर्थ कुणाला कळत नाही. आता थोडीशी रोमॅन्टिक म्हणजे सिंपल कविता ऐकवतो तुम्हा सगळ्यांना. कवितेचं शीर्षक आहे शाळेतलं प्रेम कळायचं नाही. काल्पनिक पण आहे आणि थोडंफार बघा तुम्ही, थोडंफार काल्पनिक. सुरू करतो. माझ्या उजव्या बाजूच्या बाकावर बसायची ती. माझ्या उजव्या बाजूच्या बाकावर बसायची ती, कधी कधी माझ्याकडे एकटक लावून बघायची ती. माझ्या उजव्या बाजूच्या बाकावर बसायची ती, कधी कधी माझ्याकडे एकटक लावून बघायची ती. मी मात्र बिचारा दचकून नजर हटवायचो. तिच्या मनात काय चाललंय मला कळायचं नाही. शाळेतलं प्रेम मला कळायचं नाही. मधली सुट्टी झाली की डबा शेअर करायची ती. मधली सुट्टी झाली की डबा शेअर करायची की ती. मी मात्र घंटी वाजली की वर्गात पळून जायचो. मी मात्र घंटी वाजली की वर्गात पळून जायचो. तिचं बोट पकडायचं मला काही कळायचं नाही. शाळेतलं प्रेम मला कळायचं नाही. स्वतःचा गृहपाठ सोडून माझा गृहपाठ आधी पूर्ण करायची ती. स्वतःचा गृहपाठ सोडून माझा गृहपाठ आधी पूर्ण करायची ती. स्वतः कधी रुसली तरी मला आधी हसवायची ती. तिच्या चेहऱ्यावरचा भाव मला कळायचा नाही. शाळेतलं प्रेम मला कळायचं नाही.
मला पट्टीचा मार बसला की, मला पट्टीचा मार बसला की तिच्या डोळ्यातून पाणी यायचं. मला पट्टीचा मार बसला की तिच्या डोळ्यातून पाणी यायचं. खूप लागलं का रे असं म्हणून माझ्या हातावर फुंकर मारायची ती. मला तिच्या निरागस मनाचा सालसपणा कधी कळायचा नाही. शाळेतलं प्रेम मला कळायचं नाही. मला दप्तर भरताना नेहमीच मदत करायची ती. मला दप्तर भरताना नेहमीच मदत करायची ती. परीक्षेमध्ये माझ्यासाठी एक्स्ट्रा पेन्सिल आणि खोडरबर आणायची ती. मला दप्तर भरताना नेहमीच मदत करायची ती. परीक्षेमध्ये माझ्यासाठी एक्स्ट्रा पेन्सिल आणि खोडरबर आणायची ती. कधी कधी माझी वही लपवून ठेवायची. कधी कधी माझी वही लपवून ठेवायची. मी वेडा तिच्यावर चिडायचो. तिचा मिश्किल खोडकरपणा मला कळायचा नाही. शाळेतलं प्रेम मला कळायचं नाही. शेवटचं कडवं. आज खूप वर्षांनी, आज खूप वर्षांनी एका वहीच्या पानात, आज खूप वर्षांनी एका वहीच्या पानात तुझं अक्षर खूप सुंदर आहे, तू खूप छान बोलतोस म्हणून मला आवडतोस असं म्हणून तिने ठेवलेलं मोरपंख सापडलं आणि शाळेतलं तिचं ते निरागस प्रेम आज मला कळालं. धन्यवाद.